वाचाल तर वाचाल ही म्हण तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे, राईट? बट मी आज तुम्हाला हे सांगते, वाचवाल तर वाचाल. थंबनेलप्रमाणे जे तुम्ही बघितलं की पैसे किती इम्पॉर्टंट आहेत आणि पैशांचं जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्ही आयुष्यभर कसे वाचाल, स्वतःसाठी कसे तुम्ही सेफ राहाल, त्यासाठी आज आपण खूप असा हळवा सब्जेक्ट घेऊन आलेलो आहोत की पैशांचं काय महत्त्व आहे. सो हाय, हॅलो, welcome. मी Monali Patil आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी खूप मनापासून स्वागत करते. जय महाराष्ट्र, जय शिवराय सगळ्यांना. सो अजून जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं, so please subscribe my channel, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलमधून खूप मोटिवेटेड, पैशां रिलेटेड किंवा वर्क फ्रॉम होम रिलेटेड असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. सो स्टार्ट करूया आजच्या सब्जेक्टला. पैसा किती इम्पॉर्टंट आहे माणसासाठी हे सगळ्यांना माहिती आहे. जरी कोणी सहजच म्हणून गेलं ना, पैसा म्हणजेच काय सगळं नाही आहे, बट मी सांगते पैसा आहे म्हणून आपण आहोत. पैसाच सगळं काही आहे हे लक्षात ठेवा. हे फक्त म्हणायला झालं, बट जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येतं ना तेव्हा कोणीच कामात येत नाही, तो येतो फक्त आणि फक्त पैसा. आता तुम्ही महिन्याला किती अर्निंग करता ते मला माहिती नाही आहे, बट सपोज तुम्ही जर पन्नास हजार रुपये कमवतायत आणि त्यापैकी पन्नासच्या पन्नास हजार रुपये जर तुम्ही फक्त तुमचे जे एक्सपेन्सिव्हमध्ये घालवतायत तर तुम्ही तुमचं जे पुढचं आयुष्य आहे ते फार लॉसमध्ये घालवणार आहात. कारण जर आपण जेवढी रक्कम आज आपण कमवतोय, तुम्ही कुठल्याही सोर्समधून कमवत असाल, काहींची जी इन्कम आहे ती फिक्स असते, नोकरी थ्रू येते ती म्हणजे स्पेशल डेटला, बट काहींची ताजा पैसा येतो म्हणजे बिझनेस थ्रू, डेली बेसिसवर लोकं पैसे कमवतात. बट किती रुपये आपण खर्च करायचे आणि किती आपण इन्व्हेस्ट करायचे यावर कोणीच विचार नाही करत आहे. सो आज मी खास तुमच्यासाठी हेच गोष्टी घेऊन आलेली आहे. जर तुम्ही पन्नास हजार रुपये कमवत आहात तर सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट ह्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्ही किती प्रकारे करतायत. ओके, सो हे बघा, जर तुम्ही महिन्याला पन्नास हजार कमवत आहात, तुमचा किराणा झाला, घर खर्च, सगळ्याच गोष्टी झाल्या, मुलांचे फीज झाल्या, ट्युशन फीज झाल्या, या यामधून जर तुम्ही पन्नास हजार कमवणारे जर महिन्याला तुम्ही पाच हजार रुपये सेव्हिंग नाही करू शकत आहात सो तुम्ही काहीच कामाचं पुढचं भवितव्य तुम्ही सिक्युअर करत नाही आहेत. ओके, ना मुलांसाठी ना तुमच्यासाठी. ओके, सो माझी फर्स्ट टिप ही आहे, एक म्हणजे इन्व्हेस्टमेंट. तुम्ही जेवढे कमवत आहात त्याच्यातून थोडी तरी रक्कम तुम्ही साईडला काढणं गरजेची आहे. मग ती सेव्हिंग म्हणून करा किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून करा. आता सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये डिफरन्स खूप जास्त आहे. सेव्हिंग म्हणजे ती जी रक्कम आहे ती एका ठिकाणी फिक्स करून ठेवणे, म्हणजेच काय, एका गल्ल्यात टाकणे असं झालं. आणि इन्व्हेस्टिंग म्हणजे अशी की इन्व्हेस्ट म्हणजे ह्या पैशाच्या येत्या काळामध्ये डबल स्वरूपात त्याचं रूपांतर होणं, ते म्हणजे मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट. सो सेव्हिंगपेक्षा इन्व्हेस्टमेंट सगळ्यात बेस्ट आहे. बट जर अडीअडचणसाठी तुम्हाला काही सेव्हिंग करूनच ठेवायची असेल तर तुम्ही लाख दोन लाख रुपये सेव्हिंग ठेवू शकतात, बट काही रक्कम अशी आहे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात. Okay, depends on you. But तुम्हाला पुढचं फ्युचर ब्राईट करायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट फार गरजेची आहे. ओके, हे बघा, तुम्हाला डिफरन्स हा पण सांगते. जर तुम्ही सेव्हिंगमध्ये सपोज आता तुमच्याकडे काही फिक्स अमाऊंट आली, तुम्ही म्हटलं की चला मी याची एफ डी करतो, तर मला सांगा एफ डीमध्ये रिटर्न किती आहे? एका वर्षाचा रिटर्न सात किंवा आठ पर्सेंटनी मिळतो, मी जास्तच बोलले असेल मे बी, बट त्यासोबत तुमचं महागाई पण तितकी वाढलेली आहे. मग काय उपयोग, तुमची तुमचा रिटर्न वर्षभरात किती येतो आहे?
बट तुम्ही त्याच बँकेत जर म्युच्युअल फंड केला तर तुम्ही तुम्ही रिस्क नाही घेते. मग तुमचं हे टेन्शन आहे की मॅम कशावरून हे पैसे, तर येस, म्युच्युअल फंडमध्ये खूप बेस्ट प्रकारे आपण आउटपुट घेऊ शकतो. सो तुम्ही जी पण रक्कम आहे ती फिक्स ठेवण्यापेक्षा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करून त्याची ग्रोथ करू शकतात. ओके. आणि नेक्स्ट पॉईंट हा आहे, जे तुम्ही जे पण काही गोष्टी कमवतात, आता मला माहिती नाही तुम्ही कुठल्या व्यापार उद्योगात आहात किंवा कुठल्या याच्यामध्ये आहात, तर लोकांचं कसं असतं माहिती आहे, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण खर्च करत नाहीत आजची यूथ तरी. म्हणजे आपण लोकांचा हेवादावा झाला किंवा नाही असं करावं लागतं, जगण्यासाठी या गोष्टी आहेत. मग लोकं म्हणतात पैसा काही चाटायचा आहे का, याच्याकडे एवढा पैसा असून हा काहीच नाही करत आहे, कंजूस आहे, असे जे आपल्याला रिमार्क मिळतात ना ते रिमार्क मिळू द्या, बट नको ते हेवे दावे करून किंवा लोकं करतात म्हणून आपण त्या गोष्टी करायच्या. तर इथंसुद्धा तुम्ही सेविंग हा प्रकार करत नाही आहे. फॉर एक्झाम्पल, जर सपोज तुमचं ज्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या वन बी एच केमध्ये भागत आहेत आणि जर कोणी सांगितलं की टू बी एच केचा फ्लॅट घ्या, नाहीतर तुम्हाला जर तुमच्या स्वप्नातलं काही ड्रीम कार असेल की मला मोठी गाडी घ्यायची आहे, तर स्कॉर्पिओ, फॉर्च्युनर अशा गाड्यांचं खूप लोकांचं स्वप्न असतं. बट आपण जर महिन्याला एक लाख रुपये कमवतोय, त्यासाठी आपल्या मुलांचे मोठे मोठे स्कूल फीज जेवढा खर्च आहे, तरीसुद्धा आपण आपला बजेट तर फक्त आठ किंवा दहा लाखाचा असेल तर आपण कमीत कमी बारा तेरा लाखापर्यंत गाडी घेऊ शकतो. बट तुम्ही म्हण की ठीक आहे ना, बजेट वाढवू आपण, बजेट वाढवला तर मग आपण स्कॉर्पिओ घेऊ शकतो किंवा दुसऱ्या मोठ्या गाड्या घेऊ शकतो. बट मला सांगा त्यासाठी तुमचं स्टार्ट काय होणार आहे, ई एम आय. ओके, तुमचं रूपांतर कशामध्ये होणार आहे, जी तुमची हैसियत म्हणतो आपण त्याला, जी तुमचं इन्व्हेस्टमेंट तुम्ही केले होते दहा अकरा लाख रुपये, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दहा पंधरा लाखाचा परत फंड घ्यावा लागेल, परत तुमची ई एम आय स्टार्ट होतील. मग ते ई एम आय काय करणार आहात, आयुष्यभर ते ई एम आय फेडायचे, फ्लॅटची ई एम आय फेडायचे. त्यापेक्षा जे आपले वडिलोपार्जित लोकं म्हणत आलेले आहेत, अंथरूण बघून पाय पसरा. लोकांनी घेतलं म्हणून आपण त्याच गोष्टी रेफर करायच्या आणि त्याच गोष्टी पुढे आपण चालवायच्या. आपल्या मुलांवर, मुलांचे पुढचे खर्च आहेत, स्कूल कॉलेजेस आहेत, याचा विचार आपण कधीच करत नाही. मग ई एम आयवर E M I, E M I ही गोष्टी एवढी विचित्र आहे की लोकांना जगू देत नाही. त्यांचं रिटायरमेंट एवढं एवढं डेंजरस असतं की लोकं शांततेत झोपूच नाही शकत. जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल आणि त्या पैशाला टिकवायचं कसं, या गोष्टी तुम्ही फार कमी वयातच शिकायला हव्यात, कारण ते शिकाल तरच तुमचं फ्युचर पुढे ब्राईट असणार आहे. आपल्या येत्या पिढीलासुद्धा, जे आपले मुलं येत आहेत त्यांनासुद्धा पैशांचं महत्त्व आतापासून सांगा की पैसा किती इम्पॉर्टंट आहे. ओके, पैसा आहेत म्हणूनच आपण आहोत. उगाच महागड्या हॉटेल्समध्ये जाऊन तिथं एवढं बिल पाच सहा हजार रुपये तुम्ही बिल पे करतात, तुम्ही महिन्याला फक्त पंचवीस हजार रुपये कमवतायत. तर म्हणून फक्त बड्डे पार्टीजमध्ये आपण हा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच मुलाच्या बड्डेला जर तुम्ही तेवढे पैसे इन्व्हेस्ट केले तर त्याचं पुढचं फ्युचर ब्राईट होणार आहे. हा विचार कोणीच नाही करत. ओके, फक्त एवढंच म्हणतो पैसा काही चाटायचा आहे का, लोकं म्हणतील तर म्हणू द्या कंजूस, बट पैशांच्या मॅनेजमेंट करायला शिकायलाच हवं सगळ्यांनी. ठीक आहे. आणि सेकंड मला थर्ड वन हे पण सांगायचं आहे की आजची जी यूथ आहे तर आपलं कसं असतं माहिती आहे, कोविड तुम्हाला खूप काही गोष्टी शिकून गेलेत की आपण एकाच इन्कम सोर्सवर डिपेंड आहोत, की ते किती सिक्युअर आहे याची गॅरंटी तर कुणालाच नाही आहे. आता उद्या उठून जर असंच कोविडसारखं कुठलं गोष्ट आपल्या आयुष्यात आली तर तेव्हा तुम्हाला माहिती आहे कोविडने लोकांचे बिझनेस ठप्प झाले होते. ठीक आहे, भाजीपालावाल्यांचे सुद्धा धंदे बसून गेले होते. मग अशा वेळेस तुम्ही काय करणार आहात मला सांगा. म्हणून कधीही आपल्याला साईड इन्कम सोर्स हा हवाच. एक पैसा म्हणजे अशी गोष्ट आहे, जर आपल्याला ती लाईफटाईम हवी असेल आणि कुठल्या तरी मार्गाने येणारा पैसा अचानक जर स्टॉप झाला तर दुसरा मार्ग आपल्यासाठी ओपन हवा. म्हणून फार जास्त गरजेचं आहे तो म्हणजे पैसा. म्हणून साईड सोर्ससुद्धा फार गरजेची आहे. सो तुम्ही जर यूथ असाल ना तर आत्तापासून जनरेट करा. स्टॉक मार्केट आहे, स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून बिझनेस सॉरी खूप काही गोष्टी करू शकतात. इवन साईड सोर्समधून ऑनलाईन बिझनेसेस पण खूप जास्त आहेत. शिका आणि कमवा ना, दोघं गोष्टी करू शकतात. तुम्ही तुम्ही काही बारा तास काम नाही करणार आहात, बट एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही आत्तापासून जर मनी मॅनेजमेंट शिकलात तर तुमचं पुढचं फ्युचर हे अगदी ब्राईट असणार आहे. सो तुम ह्या तुमच्या यूथला किंवा तुमच्या पुढच्या जनरेशनला मनी मॅनेजमेंट ह्या गोष्टी जमायलाच हव्या. ओके, कारण खूप काही गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. काही स्किल्स डेव्हलप करा, जॉबसोबतच ॲज अ फ्रीलान्सिंग तुम्ही स्टार्ट करू शकतात, बट करा. उगाच महागड्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा अशा गोष्टी शिका जिथून तुमचं आउटकम फार जास्त आणि तुमचं फ्युचर खूप सिक्युअर असणार आहे. सो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की मोटिवेट करा, जेणेकरून मी सुद्धा मोटिवेट होऊन तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येईल. So thank you so much शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.